Kolhapur आतील कळंबा कारागृहात सर्कल क्रमांक 8मध्ये 214 ग्रॅम गांजा सापडला. तसंच सर्कल क्रमांक 5च्या बॅरॅक क्रमांक 1मध्ये मोबाईल आढळला. त्यामुळं कारागृहातील सुरक्षेबाबत पुन्हा एकदा प्रश्नचिन्ह निर्माण झालंय. कारागृहातील अधिकारी आणि कर्मचाऱ्यांची निपक्षपाती चौकशी होणं गरजेचं आहे.
Kolhapur आतील कळंबा कारागृहात गेल्या 3-4 वर्षात गांजा आणि मोबाईल सापडण्याच्या अनेक घटना घडल्या. त्यानंतर संबंधितांवर कारवाईचा केवळ फार्स झाला. सुरक्षा यंत्रणा सक्षम केल्याचा सर्वच कारागृह अधीक्षकांनी दावा केला. मात्र त्यानंतरही बऱ्याचदा गांजा आणि मोबाईल सापडण्याच्या घटना घडल्या आहेत. सोमवारी दुपारी तुरुंग अधिकारी चंद्रशेखर देवकर कारागृहाची झडती घेत होते. त्यावेळी बरॅक क्रमांक 8 मधील कचरा कुंडीत तंबाखूच्या 13 पुड्या आढळल्या. एकाच ठिकाणी तंबाखूच्या पुड्या आढळल्यानं कारागृह प्रशासन अवाक झालं. त्यामुळे या पुड्यांची तपासणी केली असता त्यामध्ये 214 ग्रॅम गांजा सापडला. दुसरीकडे तुरुंग अधिकारी अविनाश भोई यांना सर्कल क्रमांक 1च्या मागील बाजूस मोबाईल आढळला. त्यामुळे कारागृहाची सुरक्षा पोकळ आहे हे सिद्ध झालं असून झारीतला शुक्राचार्य कोण याचा तपास होणं गरजेचं आहे. या प्रकरणी जुना राजवाडा पोलिसात अज्ञातांविरोधात गुन्हा नोंदवण्यात आलाय.